21व्या शतकातील कौशल्य या अंतर्गत तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर याबद्दल आपण माहिती घेत आहोत. तुम्हाला स्क्रीनवर एक चित्र दिसतंय, त्याचं निरीक्षण करा. काय दिसतंय? अंगणवाडी ताईंनी मुलांना टीव्हीवर व्हिडिओ लावून दिलेला आहे. प्रत्येक बालकाच्या हातात मोबाईल दिलेला आहे. तंत्रज्ञानाचा असा वापर करणं योग्य ठरेल का? व्हिडिओ पॉज करून या प्रश्नावर विचार करा. तुमचा विचार पूर्ण झाला की त्याच बटनाला क्लिक करून व्हिडिओ पुन्हा सुरू करा. तंत्रज्ञानाचा वापर याबाबत राज्य शैक्षणिक आराखडा काय सांगतो ते पाहूया. राज्य शैक्षणिक आराखड्यानुसार तंत्रज्ञानाचा वापर कशासाठी करणं अपेक्षित आहे? तर क्षमता विकसन करण्यासाठी, अध्ययन अध्यापन उपक्रम घेणं, भाषांतर करण्यासाठी, शैक्षणिक साहित्यामध्ये विविधता आणण्यासाठी आणि नियोजन करताना. तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर यामध्ये आपण विचार करतो आहोत की तंत्रज्ञानाचा वापर आणखीन कोणकोणत्या गोष्टींसाठी आपण करू शकतो? तर विशेष गरजा असलेल्या बालकांसाठी, समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी, अध्ययनातले अडथळे दूर करण्यासाठी. काही बालकं दिव्यांग असू शकतात, दृष्टीदोष, श्रवणदोष, वाचादोष असलेली असू शकतात. या बालकांच्या अध्ययनातले अडथळे कसे दूर करता येतील हा विचार अंगणवाडी ताईंना करणं आवश्यक आहे. त्यांच्यासाठी विंडोज ब्लाइंड सॉफ्टवेअर, टॅपटॅपसी सारखं सॉफ्टवेअर, मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी स्पीच टू टेक्स्ट संवाद असं ॲप ही काही उपयुक्त ॲप्लिकेशन आहेत. अशी सॉफ्टवेअर आपण वापरली तर आपण त्यांना समान संधी उपलब्ध करून दिल्यासारखं होईल, नाही का? आणि त्यांच्या अध्ययनातले अडथळे काही प्रमाणात तरी दूर करण्यासाठी मदत होईल. आपल्या शिकण्या शिकवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणं या मागचा मुख्य उद्देश खरं तर असा आहे की शिक्षण हा एक आनंददायक अनुभव व्हावा, त्यातून बालकांचं कुतूहल वाढावं आणि बालकांनी कृतिशीलपणे अध्ययन प्रक्रियेत सामील व्हावं. तंत्रज्ञानाचा वापर करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं कौशल्य आहे.
तंत्रज्ञानाचा वापर करणं यामध्ये काय अपेक्षित आहे? तर पॉवर पॉइंट किंवा त्यासारखं सॉफ्टवेअर वापरता येणं. त्यामध्ये आपण वेगवेगळ्या विषयांवर सादरीकरण करू शकतो. त्याचबरोबर भित्तीपत्रक म्हणजेच पोस्टर, निमंत्रण पत्रिका, सुंदर फ्लॅश कार्ड इत्यादी तयार करण्यासाठी सुद्धा ही सॉफ्टवेअर खूप उपयुक्त आहेत बरं का. आंतरजालावरची म्हणजे इंटरनेटवरची माहिती मिळवता येणं हे सुद्धा आवश्यक आहे. आपण एक उदाहरण घेऊया. इंद्रधनुष्य हा निसर्गाचा एक उत्कृष्ट आविष्कार आहे, पण ती नेहमी दिसणारी गोष्ट नाही. आपण आपल्या वर्गातच साध्या साहित्याचा उपयोग करून आपल्याला इंद्रधनुष्य तयार करून दाखवता येते का? याबद्दलची माहिती जर आपल्याला शोधायची असेल तर इंटरनेटवर ही माहिती शोधता येईल. हे चित्र तुम्ही ओळखलंच असेल. पोषण ट्रॅकर ॲप आहे ते. यामध्ये तुम्ही नेहमी माहिती भरत असता. हे तंत्रज्ञान वापरता येणं हे सुद्धा गरजेचं आहे. यानंतर शैक्षणिक ब्लॉग तयार करणं. शैक्षणिक ब्लॉग तयार करणं, आपल्या पालकांना आवश्यक असलेली शैक्षणिक माहिती किंवा पालकत्व याबद्दलची विशेष माहिती आपण आपल्या ब्लॉगवर किंवा वेबसाईटवर ठेवू शकतो आणि ते पालकांना उपलब्ध करून देऊ शकतो. एखाद्या गोष्टीबद्दल तुम्हाला पालकांना पुन्हा पुन्हा माहिती द्यावी लागत असेल तर अशी माहिती तुम्ही एखादा ब्लॉग तयार करून त्या ठिकाणी ठेवू शकता आणि पालकांना त्यांची लिंक देऊन त्या ब्लॉगवरून किंवा वेबसाईटवरून ती माहिती घ्यायला सांगू शकता. म्हणजे तुमचा वेळ वाचेल. हा ब्लॉग कसा तयार करायचा, वेबसाईट कशी तयार करायची याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. संपर्क सत्रामध्ये तंत्रज्ञानाचा वापर याविषयी आपण प्रात्यक्षिक सुद्धा करणार आहोत, तेव्हा त्या संपर्क सत्रासाठी तुम्ही नक्की उपस्थित राहा. धन्यवाद.